आज आपण पपई कोफ्ता करी बनवणार आहोत. त्यासाठी आपली घरची पपईला किती छान छान पपया आल्या आहेत, आपण त्यातलीच एक पपई तोडून घेऊया. फ्रेश पपई आहे, बाहेरून आणायची गरज नाही. बघा किती मोठी आणि छान हिरवीगार पपई आहे. आपण कोफ्ता करी करायला तोडून घेऊ. आपण झाडावरची ताजी ताजी पपई तोडली आहे, ती आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. आज आपण कच्च्या पपईची कोफ्ता करी बनवणार आहे. त्यासाठी आपण कच्ची पपई घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे साहित्य कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कांदे, टमाटे, हिंग, मिरी, बेसन पीठ. लागणारे मसाले जिरे, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, हळदी पावडर, ओवा, तेल, चवीनुसार मीठ. चला सुरुवातीला आपण पपईची साल काढून घेऊया. पपई थोडीशी पक्की झालेली, ती लालसर दिसते. अजून आठ दहा दिवस ठेवली असते तर पिकली असती. पपया पिकल्या का त्याचे पण आम्ही एका एक दोन पदार्थ करू, ते पण नक्की बघा. कच्च्या आहेत तोपर्यंत कच्च्या पपईची भाजी झाली. आता कोकती कोफ्ता करी करतोय. पपईचे साल काढून झाले वरचे, ते आता आपण कापून घेणार आहोत. पपई खूप कडक आहे. हे बघा, मध्ये ज्या बिया असतील त्या हाताच्या साहाय्याने काढून घेऊया. काही पपईमध्ये बिया नाही निघत, ज्याच्यात निघतं त्या काढून घेऊ. लगेच तिची किसून घेऊ. अजून एक भाग करून घेऊ, म्हणजे आपल्याला किसायला सोयीस्कर जाईल. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व पपई किसून घेणार आहोत. हे बघा, आपली पपई किसून झालेली, त्यात आपण मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळे पपईत जे पाणी असेल ते सुटून जाईल आणि पपई कोरडी होऊन जाईल. म्हणजे आपण ती नितरून घेणार आहोत. दहा मिनिटासाठी आपण तसंच बाजूला ठेवू. तोपर्यंत कांदे टमाटे बारीक करून घेऊया. आपण आता टमाटा बारीक कापून घेणार आहोत.
टमाटा कापून झाला की लगेच कांदा पण कापून घेऊया. आपल्याला कांदा थोडा जास्त कापायचा आहे. कांदा आपल्याला कोफ्त्यामध्ये पण टाकायचा आहे आणि करीमध्ये पण जाईल, त्याच्यामुळे कांदा बारीक कापायचा आहे. दहा मिनटं झालेत. आपण आता पपईचे किसामधनं सर्व पाणी काढून घेऊया. बघा किती पाणी निघतंय. आपल्याला शक्य आहे तेवढं पाणी काढून घेऊ, कारण मग कोफ्ते करताना आपल्याला सोपं जाईल, नाहीतर बेसन पीठ खूप लागतं. मीठ टाकल्यामुळे सर्व पाणी निघून जाते. हे बघा, हे बघा सर्व किस आपला नितरून झालेला आहे. आपण पूर्ण जेवढं शक्य आहे तेवढं नितरून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. जी आपण करी करणार आहेत त्यात आपण वापरणार आहे, त्याच्यामुळे ते आपण बाजूला ठेवून घेऊया. आपण आता जी मिरी घेतलेली ती कुटून घेऊया. तुमच्याकडे मिरी मिरी पूड असेल तर कुटायची काही गरज नाही. आपल्याला खूप बारीक नाही कुटायची, थोडी दा जाडसरच ठेवायची. हे बघा आपली मिरी छानपैकी कुटून झालेली, आपल्याला जशी पाहिजे तशी झाली आहे. हे बघा आता त्यातच आपण आला आणि लसूण बारीक करून घेणार आहोत. आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ, म्हणजे मग लवकर कुटलं जाईल. त्यातच जी हिरवी मिरची घेतलेली ती पण टाकून घेऊया. थोडीशी मीठ पण टाकून घेऊ, म्हणजे लवकर कुटलं जाईल. चला आपण आता कोफ्ते तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी बेसन पीठ बेसन पीठ आपल्याला जसं लागेल तसं टाकू. सुरुवातीला चार ते पाच चमचे टाकून घेऊ, अजून लागल्यास परत टाकूया. नंतर जो बारीक कापलेला कांदा होता तो टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. थोडासा गरम मसाला, जी का काळी मिरी कुटून घेतलेली ती पण टाकून घेऊ थोडीशी. ओवा हातावर चोळून टाकून घेऊ, त्याच्यामुळे कोफ्ते छान लागतात. आणि जे आपण आलं लसूण मिरची वाट कुटून घेतलेली ते पण टाकून घेऊया.
थोडीशी कलरसाठी हळद टाकून घेऊ. आता हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. खाली सांडतंय, भांडं छोटं झालंय. आपल्या आपल्याला कोफ्त्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपल्याला बेसन पीठ अजून लागेल, थोडंसं टाकूनच घेते. आपण तेल तापायला ठेवलंय, तेल तापेपर्यंत आपण आता कोफ्ते बनवून घेऊया. आपलं पीठ पण छान मळून झालेले आहे. हे बघा, अशा प्रकारे गोल गोल कोफ्ते करून घेऊ. आकार छोटा मोठा तुम्ही करू शकता, तुम्हाला हवा तसा. कोफ्ते करून झालेले आहेत, अजून कोफ्ते बनवायचं चालू आहे. तोपर्यंत आपलं तेल पण छानपैकी गरम झालेले आहे. आता कोफ्ते त्यात सोडून घेऊ. आपण मस्त असं कडेने सोडायचं आहे, डायरेक्टमध्ये टाकायचा नाही. तेल आधी पूर्ण कडक तापून घ्यायचं, नंतर थोडंसं कमी लाकडं मागे करून घ्यायचे, कारण आधीच तापले नसेल तर कोफ्ते असं तुटून जातो. कडक तेल राहिलं तर तुटत नाही. बघा आपल्या कोफ्त्यांना किती छान कलर आला आहे, आकार छान आलेला आहे. छानपैकी आपण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपण लाकूड बाजू मागे सरकलेले आहे, कारण आपल्याला कोफ्ता मध्येपर्यंत तळला गेला पाहिजे. आपण तो पाच ते सहा मिनिटं छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. सुरुवातीला जाळ पुढं केला होता, कारण कम कमी तापलेल्या तेलात टाकला तर कोफ्ता फाटतो. कलर पण सुंदर दिसतोय आणि शिवाय चिपकला नाही, तुटला नाही, गोल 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 आला आहे एकदम. आपले कोफ्ते तळून तयार झालेले आहे. छानपैकी लाल कलर पण आलेला आहे. त्याच्यातलं सर्व तेल नितळून घेऊया. हे बघा, कुरकुरीत आवाज पण येतोय, याचा अर्थ आपले कोफ्ते एकदम छान झालेले आहेत. ते आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया आणि राहिलेले सर्व कोफ्ते अशा प्रकारे तळून घेऊया. आपले कोफ्ते तळून झालेले त्याच कढईत आपण आता फोडणीत करून घेऊया. तेल आपलं मस्त छान गरम झाले, त्याच्यात जिरे टाकून घेऊया. जिरे तडतडले की त्यात कांदा टाकून घेऊ. कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत आपण.
कांद्याला छानपैकी सोनेरी कलर आलेला आहे. आता त्यात आपण टमाटे टाकून घेऊ. टमाट्याची तुम्ही पेस्ट करूनही टाकू शकता. आपल्याला टमाटा पूर्ण शिजून घ्यायचा आहे याच्यातच, म्हणजे पूर्ण अशी त्याची पेस्ट व्हायला पाहिजे. त्याला कमीत कमी दोन ते तीन मिनिटं लागणार आहेत. हे बघा, टमाटा आपला पूर्ण शिजून गेलेला आहे. आता त्यात जे आपण आलं लसूण कुटून घेतलेलं होतं, आलं लसूण हिरवी मिरची, ती पण टाकून घेऊ. मिरची टाकल्यामुळे आपण लाल तिखट थोडंच टाकणार आहोत, एक दीड चमच भरपूर होणार आहे. ते पण तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तुम्हाला तिखट लागत असेल तर टाका. अजून थोडासा गरम मसाला टाकून घेऊया, धना पावडर आणि जी मिरी कुटून घेतलेली ती पण टाकून घेऊ, तिच्याने छान लागते चव. हे एखाद्या मिनिटासाठी पूर्ण मसाले परतून घेऊ. जे आलं आलं लसूण मिरची टाकलेली तिचा पण कच्चापणा दूर होईल. मसाला आपला परतून झालेला आहे. जे आपण पपई किसलेली होती ते पाणी निथरून बाजूला ठेवलेलं होतं ते टाकून घेऊ आधी. नंतर आपल्या आपल्याला किती घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे त्यानुसार आपण दुसरं पाणी टाकून घेऊया. आम्ही कमीत कमी दीड तांब्या पाणी, तो अर्धा तांब्या असं दोन पाच तांब्या पाणी टाकलं आहे. आणि हे दहा ते पंधरा मिनटं उकळी काढून घेऊ याला. आपल्या करीला छानपैकी उकळी आलेली आहे, त्याच्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया. नंतर बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊ. परत दोन ते तीन मिनटं उकळू देऊ, मग आपली करी तयार होईल. आपली कोफ्ता करी तयार झालेली आहे. आपण कोफ्ते नुसते हिरवी चटणीबरोबर सॉसबरोबर पण खाऊ शकतो. आपल्याला कोफ्ते कढीत नाही टाकायचे, कढीत टाकली की ती तुटतील. आपण जेव्हा खायला बसू तेव्हा आपण टाकून खाऊया. तुम्हाला पण आमची रेसिपी आवडल्यास आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.